मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याच नेतृत्वात विधानसभा निवडणुका लढणार असं भाजप आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते घसाफोड करून सांगत असले तरी अजित पवार गटातील नेत्यांचं म्हणणं मात्र काही वेगळं असल्याचं दिसतंय. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी थंडावते ना थंडावते तोच आता राज्यात विधानसभा निवडणुकांचे पडघम वाजू लागले आहेत. लोकसभेत महाराष्ट्रात भाजप आणि महायुतीला अपेक्षित यश मिळालं नाही. भाजपची तर पिछेहाटच झाली. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा परफॉर्मन्स बरा होता, मात्र अजित पवार गटाचा अवघा एकच खासदार निवडून आल्याने त्यांना महायुतीचा फारसा फायदा झाला नसल्याचे दिसून आले. मात्र असे असले तरी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजप, शिंदे गट, शिवसेना आणि अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस हे एकत्रच निवडणूक लढवणार आहेत. पण तरीही या निवडणुकीत मोठा भाऊ कोण असेल, कोणाच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढणार, मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण, अशा अनेक विषयांवर विविध पक्षाच्या नेत्यांची मतमतांतरे दिसत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याच नेतृत्वात विधानसभा निवडणुका लढणार असं भाजप आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते घसाफोड करून सांगत असले तरी अजित पवार गटातील नेत्यांचं मात्र म्हणणं वेगळं आहे. अजित पवार गटाचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी नुकत्याच केलेल्या एका विधानामुळे महायुतीत एकमत नसल्याची चर्चा सुरू झाली आहे. उद्याची निवडणूक आम्ही सगळेच एकत्र लढवणार आहोत, त्याच्यानंतर जे काही असेल त्याबाबत म्हणजेच मुख्यमंत्रीपदाबाबत सर्वजण बसून निर्णय घेतील, आजच त्याबद्दल चर्चा करणं योग्य नाही असं म्हणत प्रफुल्ल पटेल यांनी मुख्यमंत्री पदाचा चेहरा अद्याप निश्चित नसल्याचे अप्रत्यक्षरित्या सुचवल्याची चर्चा सुरू झाली आहे. त्याच्या या त्यांच्या या विधानामुळे महायुतीच्या डोक्याचा ताप मात्र वाढलाय हे नक्की. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.